लाडकी बहीण योजनेत नवी अडचण. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेतील विघ्न थांबता थांबताना दिसत नाहीये. या योजनेसाठी लागणारा अधिवासाचा दाखला घेण्यासाठी महिलांनी आधी तहसील कार्यालयाबाहेर रांगाच रांगा लावल्या.
Snow Music Studio.
संपूर्ण राज्यभर हेच चित्र दिसत होते. परिणामी सरकारने घाईघाईत ही अट शिथिल केली, पण तरीही तहसील कार्यालयाबाहेर अर्ज घेण्यासाठी रांग काही कमी झाली नाही.
Snow Music Studio.
त्यामुळे सरकारने घरोघरी जाऊन अर्ज भरून घेण्याची घोषणा केली. दरम्यान महिलांसमोरचे संकट दूर झालं नाही. महिलांना आता उत्पन्नाचा दाखला बंधनकारक नसला तरी रेशन कार्ड दाखवणं बंधनकारक आहे.
Snow Music Studio.
त्यासाठी महिलांनी रेशन दुकानाच्या बाहेर रांगाच रांगा लावण्यास सुरुवात केली आहे. पण तिथेही त्यांच्या पदरी निराशा येणार असल्याचं चित्र आहे. या योजनेसाठी रेशन कार्ड महत्त्वाचं कागदपत्र झालं आहे.
Snow Music Studio.
केशरी आणि पिवळ्या रेशन कार्डधारकांना आता या योजनेसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. त्यामुळे आता नवे कार्ड रेशन कार्ड काढण्यासाठी, रेशन कार्ड आधारशी जोडण्यासाठी आणि अपडेट करण्यासाठी लगबग पाहायला मिळते.
Snow Music Studio.
पण अर्ज केल्यावर नवे रेशन कार्ड मिळण्यासाठी जवळपास एक महिना वाट पाहावी लागणार आहे. त्याशिवाय आधार अपडेट करण्यासाठी अन्न पुरवठा विभागात मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या योजनेसाठी नव्या ration कार्डची मागणी वाढली आहे.
Snow Music Studio.